lapandav मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला आणि जाणून घेऊया lapandav मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट. तर आता आपण इथे पाहणार आहोत की कशा पद्धतीने आता राजलक्ष्मी म्हणजेच कबीरच्या आजीचा सखीवरती असलेला राग सखीच्या निरागस हसण्यामुळे आणि निरागसपणामुळे वितळून जाणार आणि सखी कबीरच्या आईला स्वतःच्या आईप्रमाणे जवळ करणार. आता नेमकं काय घडतं आणि कसं घडतं हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर आता जो माणूस कान्हाला पैसे द्यायला येणार असतो त्या माणसाला सरकारांनी पकडलेलं असतं आणि त्यामुळे आता इकडे कान्हाने त्या माणसाला शोधण्यासाठी त्याच्या काही इतर माणसांना कामाला लावलेलं असतं. आता त्याच्या एका माणसाने हेच सांगायला फोन केलेला असतो की बॉस, खूप प्रयत्न केले पण आपल्याला काहीही समजत नाही आहे, अजून तरी त्या माणसाचा पत्त्या लागतच नाही आहे. पण आता तो फोन उचलते सखी, कारण कान्हा हा अंघोळीला गेलेला असतो. आता सखी फोन उचलते आणि हॅलो, कोण बोलतंय असं विचारते. समोरून कोणी काही बोलण्याच्या आतच कान्हा तिकडे येतो आणि कान्हा त्याचा फोन सखीच्या कानाला बघतो आणि कान्हा घाबरतो. कान्हाला वाटतं समोरची व्यक्ती जर पटकन काही बोलून गेली तर सगळी गडबड होईल. कान्हा लगेचच सखीच्या कानाचा फोन काढतो, स्वतःच्या कानाला लावतो आणि म्हणतो की मी करतो थोड्या वेळात, आणि तो फोन ठेवून देतो. सखी म्हणते, कान्हा अरे असं काय केलंस, मी बोलत होते ना, आणि एवढा कोणाचा फोन होता की तू माझ्या हातातनं हा असा फोन हिसकावून घेतलास. त्यावर कान्हा सांगतो, अहो सखी मॅडम, सरकारांनी मला तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर म्हणून कामाला ठेवलं होतं, पण आता तर आपण नवरा बायको झालो, त्यामुळे आता सरकारांनी मला कामावरून कमी केलं आहे ना, पण आता आपल्याला उदरनिर्वाहासाठी पैसे तर लागणारच आहेत. आता तर दाभाडे मावशींच्या ट्रीटमेंटचा सुद्धा खर्च आहे, मग त्या सगळ्यासाठी पैसे हवेत म्हणून मी दुसरीकडे कुठेतरी काही काम मिळतंय का बघायला सुरुवात केली आहे. काही मित्रांना कॉन्टॅक्ट दिले होते, तर त्याच्यापैकी एका मित्राने एका ठिकाणी ड्रायव्हरचं काम आणलं आहे ना, तिथल्या मालकाचा तो फोन होता, म्हणूनच मी तुमच्याकडनं घाईघाईने फोन काढून घेतला. अहो जर कोणाला समजलं की मी तुमचा नवरा आहे तर मला कोणी कामच देणार नाही ना, म्हणून. त्याबरोबर सखी म्हणते, अच्छा हो हो बरोबर आहे, ठीक आहे. त्याबरोबर कान्हा म्हणतो, बाय the way तुम्ही काय करताय? त्यावर सखी म्हणते, अरे मी काय करणार बाबा, मी कपडे धुवायला जात होते, तू आंघोळ केलीस ना, तुझे सुद्धा कपडे दे. कान्हा म्हणतो, हो हा एकच सेकंद, मी बाथरूममधनं कपडे आणून देतो. तो पहिला फोन खिशात घालतो, सखीला कपडे आणून देतो आणि म्हणतो, हे घ्या हे कपडे. त्याबरोबर सखी म्हणते, बरं मी कपडे धुवून घेते, तू एक काम कर, तू नाश्ता करून घे. कान्हा म्हणतो, नाही नको, आपण नाश्ता दोघंजणं सोबतच करू, माझं सुद्धा थोडं बाहेर काम आहे, मी जरा जाऊन येतो. सखी म्हणते, कान्हा आता कुठेही जाऊ नकोस, नाश्ता वगैरे कर आणि मग तुला कुठे जायचं आहे तिकडे जा. आता खरं तर कान्हाला त्या माणसाला भेटायला जायचं असतं, कारण काहीही झालं तरी त्याला त्याच्या माणसाला शोधून काढायचं असतं. तर दुसऱ्या बाजूला आता इकडे सरकार ह्या सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात आणि सिटी हॉस्पिटलमध्ये येऊन आता त्या रिसेप्शनिस्टजवळ चौकशी करतात की मिसेस दाभाडे यांच्या ऑपरेशनचं बिल त्याचबरोबर हॉस्पिटलचं बिल कोणी भरलं. त्यावर आता रिसेप्शनिस्ट मॅडम अशी कोणाला थेट माहिती पुरवता येत नाही असं सांगतात. त्याबरोबर मग सरकार ह्या तिच्यावरती प्रेशर आणतात की मी सरकार आहे आणि मला माहिती मिळायलाच हवी. त्याबरोबर ती बिचारी मुलगी घाबरते आणि सांगते की हे सगळं बिल कान्हा महाडिक यांनी भरलेलं आहे, हे काय त्यांच्या नावावरती बिल रजिस्टर आहे. हे ऐकून सरकारांना खूप मोठा धक्का बसतो. तर पुरुषोत्तम सरकारांना म्हणतो, बघितलंच सरकार, मी तुम्हाला म्हणतच होतो ना की तो कान्हाच या सगळ्याचा सूत्रधार असणार म्हणून. अहो मला आधीपासूनच त्या कान्हावरती शंका होती. आता सरकार पुन्हा एकदा त्या मुलीला विचारतात की नक्की हे सगळं बिल कान्हा महाडिक यांनीच भरलं आहे का, तुमचा काही गैरसमज तर होत नाही आहे ना? नाही म्हणजे पुन्हा एकदा हवं तर खात्री जमा करून घ्या की हे सगळं बिल कान्हा महाडिक यांनीच भरलं आहे म्हणून. त्याबरोबर ती मुलगी म्हणते, नाही हो मॅडम, आमच्याकडून काहीही चूक होत नाही आहे, हे सगळं बिल खरोखर कान्हा महाडिक यांनीच भरलेलं आहे, बघा ना त्यांच्या नावावरतीच पावती आहे. त्याबरोबर सरकार ठीक आहे म्हणून तिकडनं निघतात आणि त्या कान्हाला बंगल्यावरती बोलवतात. कान्हा बंगल्यावरती पोहोचतो. त्याबरोबर सरकार ह्या आता कान्हाला विचारू लागतात, कान्हा दाभाडेंचं बिल कोणी भरलं? कान्हा म्हणतो, सरकार अहो मला माहीत नाही आहे. त्यावर सरकार म्हणतात, कान्हा मी पुन्हा विचारते, दाभाडेंच्या ऑपरेशनचं बिल कोणी भरलं? कान्हा म्हणतो, सरकार खरंच मला माहीत नाही आहे. मग सरकार चिडतात आणि सरकार आता कान्हाचे कॉलर पकडत म्हणतात, ए मला गुपचूप खरं सांगायचा, तुला काय वाटतं मला कळणार नाही का? मी स्वतः त्या हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथे मला कळलं की दाभाडेंच्या ऑपरेशनचा सगळा खर्च तू केलायस. मला सांग एवढे पैसे तुझ्याकडे कुठून आले? दाभाडेंच्या ऑपरेशनचा खर्च तू कुठून केलास? त्यावर कान्हा म्हणतो, अच्छा अच्छा, म्हणजे रिसेप्शनला तुम्हाला ही सगळी माहिती मिळाली तर. अहो सरकार, तो जो कोणी माणूस होता का नाही त्याने आमची धावपळ पाहिली होती. दाभाडे मावशींना ऑपरेशनचे पैसे गोळा करण्यासाठी आम्ही किती वणवण करत होतो हे त्या माणसाने पाहिलं, त्याला आमची दया आली आणि म्हणून त्या भल्या माणसाने एका आमची मदत केली. दाभाडे मावशींच्या सर्व डॉक्युमेंट्सवर त्यांचा नातेवाईक म्हणून माझंच नाव होतं ना, म्हणून त्या माणसाने सुद्धा माझंच नाव लिहिलं असेल बिलावरती. मला बेबी सरकारांनी सुद्धा विचारलं की नक्की काय गडबड आहे म्हणून मी त्यांनासुद्धा हे सांगितलं आणि तुम्हालासुद्धा मी हे इन्फॉर्म करणारच होतो. त्याबरोबर सरकार म्हणतात की ए ती सखी मूर्ख आहे, तू तिला उल्लू बनवू शकतोस पण मला नाही या, मला पक्कं ठाऊक आहे की हे सगळं तूच केलंयस. तर दुसऱ्या बाजूला आता सखी ही आता दाभाडे मावशींच्या घरी आलेली असते आणि दाभाडे मावशींना ती म्हणत असते, दाभाडे मावशी मी म्हटलं होतं ना तुम्हाला की घरचं सामान वगैरे मी आणून देते म्हणून, मला सांगा बरं काय काय आणायचं आहे, म्हणजे तुम्ही यादी करून द्या, त्या हिशोबाने मी आणते. त्यावर आता दाभाडे मावशी म्हणतात, अगं सखी बाळा तू एवढं कशाला करतेस माझ्यासाठी, मी करते की माझं माझं. सखी म्हणते, दाभाडे मावशी असं बोलायचं नाही या, तुम्ही द्या बरं पटकन यादी. मग जानू म्हणते, सखी मी देते तुला यादी. आणि मग दाभाडे मावशींच्या घरात काय काय सामान आणायचं आहे या सगळ्याची यादी आता सखीला सापडते. सखी आता बाजारात ते सगळं वाणसामान आणायला निघालेली असते. तर दुसरीकडे आता इकडे कान्हाच्या आईला अचानक तिच्या हातातली बासुरी पडल्यामुळे खूपच जास्त घाबरायला झालेलं असतं. तिची बासुरी कुठे गेली कुठे गेली असं तिला होत असतं. आता आजी त्या नोकरांना सांगतात की तिची बासुरी शोधून दे. ती नोकर बासुरी शोधून देते. त्यानंतर आता आजी ह्या त्या सर्वंटला सांगतात, एक काम कर, थोडा वेळ जरा हिला नेऊन बाहेर मोकळ्या हवेवरती बसव. मोकळ्या हवेवरती बसली की जरा थोडा वेळ तिला बरं वाटेल, शांत वाटेल तिच्या मनाला. त्याबरोबर लगेचच ती मुलगी म्हणते, हो आजी लगेच घेऊन जाते मॅडमना. आणि मग लगेचच आता ती मुलगी आता तिथून कान्हाच्या आईला म्हणजेच कबीरच्या आईला उठवते आणि बाहेर थोडा वेळ ती वाऱ्यावरती घेऊन जाऊ लागते. त्याबरोबर इकडे आता आजी म्हणत असतात की माझ्या सुनेची ही सगळी अवस्था त्या तेजस्विनी कामतमुळे झाली आहे, मी तिला नाही सोडणार. त्याबरोबर इकडे आता लगेचच कान्हाची आई ती बासुरी बघत बसलेली असताना चुकून तिच्या हातातनं ती बासुरी खाली पडते. बासुरी खाली पडते आणि झोपाळ्याखाली जाते. आता कान्हाच्या आईला कळतच नाही की माझी बासुरी झोपाळ्याखाली गेली आहे. ती बिचारी तिथे बासुरी शोधते पण तिला बासुरी काही सापडत नसते. मग शेवटी आता बासुरी शोधण्यासाठी ती उठते आणि बंगल्याच्या गेट बाहेर जाते. बंगल्याच्या गेट बाहेर ती हळूहळू पुढे पुढे चाललेली असते. रस्त्यात खाली ती तिची बासुरी शोधत असते. तिचं सगळं लक्ष हे तिच्या हरवलेल्या बासुरीवरतीच केंद्रित झालेलं असतं. तिला आता बासुरी शोधता शोधता या गोष्टीचं भानच राहत नाही की आपण आपल्या घरापासून खूप दूर आलो. आणि आता जेव्हा तिच्या लक्षात येतं की मला माझी बासुरीसुद्धा सापडत नाही आहे आणि मी घरापासून सुद्धा खूप दूर आली आहे, तेव्हा मग मात्र आता इकडे ती एकदम म्हणजे रडायला लागते. ती घाबरलेली असते, तिला कळतच नसतं की काय झालं आहे. रस्त्याने खूप लोकं चाललेली असतात पण कोणीच आता कबीरच्या आईची मदत करत नसतं. कबीरची आई आता एका फुटपाथवरती बसते आणि फुटपाथवर बसून ती रडत असते. ती खूप घाबरलेली असते. इतक्यात सखीची नजर कबीरच्या आईवरती पडते आणि सखीला लगेचच आठवतं की ह्या तर किर्लोस्कर काकू आहेत. सखी लगेचच मिसेस किर्लोस्करांकडे येते आणि त्यांना म्हणते, किर्लोस्कर काकू तुम्ही? त्याबरोबर आता लगेचच मिसेस किर्लोस्कर सखीला घट्ट मिठी मारतात. सखी म्हणते, काकू तुम्ही इथे काय करताय?
आणि तुम्ही अशा रडताय कशासाठी, काय झालं, उठा बरं इथं उठा, या वरती बसा. आणि मग सखी त्यांना आता वरती बसवते. त्याबरोबर मिसेस किर्लोस्कर सखीला मिठी मारतात. आता सखीला मिठी मारतात त्याबरोबर लगेचच सखी ही त्यांना विचारत असते, काकू तुम्हाला काय झालं, तुम्ही इतक्या का बरं घाबरलाय? काकू शांत व्हा ना. पण आता त्या काही शांत होत नसतात. सखी तिच्या पर्समधली पाण्याची बाटली काढते, त्यांना पाणी वगैरे पाजते आणि विचार करते की बापरे, कान्हाला कॉल करून बोलवायला पाहिजे, आता कान्हाच काहीतरी मला मदत करेल. मग सखी कान्हाला कॉल करते आणि कान्हाला म्हणत असते, कान्हा कुठे आहेस तू? कान्हा म्हणतो मी ते. त्यावर सखी म्हणते तू जिथे कुठे असशील हातातलं सगळं काम सोड आणि लवकरात लवकर माझ्याकडे ये. कान्हा सखीला विचारतो की सखी मॅडम काय झालं, तुम्ही एवढ्या अर्जंट का बोलवताय, कुठे अडचणीत आलाय का? त्यावर सखी म्हणते कान्हा मी नंतर सांगते, ये लवकर. तसा कान्हा सरकारांना सांगतो, सरकार बेबी सरकारांचा फोन आहे, मी येतो. आणि मग आता लगेचच तो सखीकडे पोहोचतो. आता सखी ही कान्हाच्या आईला समजावत असते की काकू तुम्ही का रडताय, शांत व्हा ना काकू प्लीज. आ आता त्या घट्ट बिलग बिलगून बसलेल्या असतात सखीला. इतक्यात कान्हा तिकडे पोहोचतो. स्वतःच्या आईला सखीला हे असं घट्ट मिठी मारताना बघून कान्हा लगेचच घाबरतो आणि तो पुढे सरसावतो आणि विचारतो, सखी मॅडम अहो काय हे सगळं आणि कोण आहेत ह्या? त्याबरोबर आता सखी ही कान्हाला सांगते की ह्या किर्लोस्कर काकू आहेत. त्यावर कान्हा म्हणतो, किर्लोस्कर काकू? कोण किर्लोस्कर काकू? त्यावर मग आता सखी सांगत असते कबीरची आई. त्यावर आता कबीरची आई हे शब्द बोलताना त्याच्या डो तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आलेले असतात. त्याबरोबर मग कान्हा म्हणतो, अहो कोण कबीर, कोण त्याची आई, मला काहीच कळत नाहीये आणि ह्या अशा रडतायत का, ह्यांनी तुम्हाला एवढं घट्ट मिठी का मारली आहे? त्यावर सखी म्हणते सांगते. आणि मग सखी कान्हाला सांगत असते की किर्लोस्कर काकू म्हणजे मिस्टर किर्लोस्कर, बाबांचे खूप चांगले मित्र आणि बिझनेस पार्टनर, ह्यांची मिसेस मिसेस किर्लोस्कर, किर्लोस्कर काकू, किर्लोस्कर काका आणि कबीर आणि आई बाबा व आम्ही, आमचं सगळ्यांचं खूप छान बॉन्डिंग होतं. त्यावर कान्हा म्हणतो, हो पण मग त्याचा काय संबंध? त्यावर मग सखी म्हणते, कान्हा मी तुला सगळं नंतर सांगते, आधी आपण या काकूंना त्यांच्या घरी घेऊन जाऊया. कान्हा म्हणतो, तुम्ही कशाला येता, मी घेऊन जातो ना काकू, तुम्ही माझ्याबरोबर चला. त्याबरोबर आता किर्लोस्कर ह्या काही सखीला सोडत नसतात. त्याबरोबर सखी म्हणते, कान्हा अरे तू कसा घेऊन जाऊ शकतोस त्यांना, तुला तर त्यांचं घरसुद्धा माहीत नाही आहे. आणि बिचाऱ्या किर्लोस्कर काकू इतक्या जास्त घाबरल्या आहेत ना की त्या एक शब्दसुद्धा तोंडातनं उच्चारत नाही आहेत. मी मगापासून त्यांच्याबरोबर किती बोलतेय पण त्या काहीच बोलल्या नाही आहेत रे माझ्याबरोबरसुद्धा, त्या फक्त मला घट्ट मिठी मारून रडत बसल्यात.
आपण एक काम करूया, आपण दोघं जाऊया त्यांना त्यांच्या घरी सोडायला. कान्हा म्हणतो, अहो तुम्ही कशाला येता, मी जाईन ना. त्यावर सखी म्हणते, कान्हा अरे तू कसा घेऊन जाशील त्यांना, तुला तर त्यांचा पत्तासुद्धा ठाऊक नाही आहे, म्हणून तुला माझी गरज पडेलच आणि त्याशिवाय मला आजींनासुद्धा भेटायचं आहे. किर्लोस्कर काका वारल्यानंतर माझं आणि आजींचं किंवा काकूंचं भेटणं झालंच नाही. आई बदलली आणि सगळीच गडबड झाली, मला त्यांची माफी मागायची. त्यावर कान्हा म्हणतो, अहो बेबी सरकार, पण आपण यांना तिथपर्यंत घेऊन कसं जाणार? आता तुमच्या आईवडिलांच्या मित मैत्री असणारी लोकं म्हणजे श्रीमंत लोकं असणार. त्यावर सखी म्हणते, आपण आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांना रिक्षात घेऊन जाऊया. कान्हा म्हणतो, बरं ठीक आहे, मी रिक्षा बघतो, तुम्ही थांबा इथे त्यांच्याबरोबर. आता कान्हा खरंच त्याचे सुद्धा डोळे भरून आलेले असतात सखीला त्याच्या आईने इतकी घट्ट मिठी मारलेली बघून. कान्हा आता कबीर म्हणून रिक्षा थांबवायला जातो आणि लगेचच तो रिक्षावाल्याला सांगतो की किर्लोस्कर निवास माहिती आहे ना. त्याबरोबर रिक्षावाला हो साहेब असं म्हणतो. लगेचच कान्हा सखीला म्हणतो, सखी मॅडम या बसा. आणि मग कान्हा आणि सखी अलगद मिसेस किर्लोस्करांना गाडीमध्ये बसवतात आणि घेऊन जाऊ लागतात. आता ते जात असताना सुद्धा रस्त्याने मिसेस किर्लोस्करांनी सखीला घट्ट पकडून ठेवलेलं असतं. सखी मिसेस किर्लोस्करांना म्हणत असते, काकू तुम्ही काळजी करू नका, मी नाही सोडणार तुम्हाला कुठे, मी आहे हा तुमच्याबरोबर, मी आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि मग सखी कान्हा मिसेस किर्लोस्करांना घेऊन किर्लोस्कर निवासला पोहोचतात. मग आता लगेचच कान्हा बिल वगैरे देतो मीटरचं. सखी मिसेस किर्लोस्करांना घट्ट मिठी मारून घरात घेऊन येते. आता तोपर्यंत इकडे आजींचा जीव हा कासावीस झालेला असतो. आजी सगळ्या नोकरांना धारेवरती धरत असतात की तुम्हाला लक्ष ठेवता आलं नाही का, ती कशी काय घरातनं बाहेर पडली. त्यावेळी आता सखीला मिठी मारलेली बघून आजींना खूपच राग येतो सखीचा. त्या लगेचच मिसेस किर्लोस्करांना म्हणजेच कान्हाच्या आईला जोरात स्वतःजवळ ओढून घेतात. त्याबरोबर कान्हाची आई सखीचा हात घट्ट धरून ठेवते. त्याबरोबर सखी दुसऱ्या हाताने त्यांचा हात पकडते, त्यांच्या हातावर हात ठेवत म्हणते, काकू शांत व्हा, इथे बसा. आणि मग ती त्यांना बसवते. त्याबरोबर लगेचच आता आजी ह्या सखीवरती रागवतात आणि त्या सखीला म्हणतात, काय गं, तुझ्या आईने माझ्या लेकाचा जीव घेतला तेवढं पुरेसं नाही आहे का, म्हणून तू माझ्या सुनेच्या जीवावर उठलीस. सुखी संसार, सुखी घर, आमचं सुखी कुटुंब उद्ध्वस्त केलं तुझ्या नालायक आईने. त्याबरोबर सखी म्हणते, आजी मी तुमच्यासमोर हात जोडते, पण प्लीज माझ्या आईबद्दल असं नका बोलू. नाही मला मान्य आहे, मला माहीत आहे आणि मला कबूलही आहे, माझी आई खरोखर खूप वाईट वागली आहे, खूप वाईट वागते ती, पण शेवटी कितीही झालं तरी माझी आई आहे ना ती. कोणीही तिच्याबद्दल वाईट बोललेलं मला सहन नाही होणार. आणि राहता राहिला प्रश्न तुमचा माझ्यावरच्या असलेल्या रागाचा, तर आजी मी तुमच्यासमोर हात जोडते, हवं तर तुमच्या पाया पडते, पण प्लीज माझ्यावरचा राग सोडून द्या ना. माझी या सगळ्यात काय चूक आहे तुम्हीच सांगा. जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा मी सुद्धा लहान होते आणि कबीरसुद्धा. आम्हाला तर या सगळ्यातलं काही ठाऊकच नव्हतं.
कालांतराने मला हेच माहीत नाहीच पडलं की काकांचा मृत्यू कसा झाला. तेव्हा वय खूप लहान होतं, त्यामुळे मी माझे बाबा गेले ह्याच दुःखात पूर्णपणे अखंड बुडून गेले. आई बदलून गेली, त्यामुळे नंतर पुढे सगळ्याच गोष्टी बदलत गेल्या हो. आणि त्यामुळे मग पुढे पुन्हा कधी तुमच्याबरोबर संपर्कच करता नाही आला. पण म्हणून माझ्या मनात सल नाही असं नाही आहे. त्याबरोबर मग आता आजी सखीच्या डोळ्यातले अश्रू बघतात आणि आजींनासुद्धा सखीची दया येते. आजी ह्या सखीवरती असलेला त्यांचा राग विसरून जातात. त्या कान्हाकडे बघतात तर कान्हासुद्धा त्यांना नजरेतून हेच सांगत असतो की त्या स्वतःसुद्धा खूप दुखावलेल्या आहेत त्यांच्या आईमुळे. त्याबरोबर मग आता लगेचच आजी ह्या सखीला बसवतात, सखीला पाणी देतात आणि सखीला म्हणत असतात, बाळा, काही गोष्टी काही लोकांमुळे आपल्या आयुष्यात इतक्या विचित्र घडतात ना की त्या लोकांना सोडून देणं किंवा त्यांना माफ करणं आपल्याला आपल्या संपूर्ण जन्मातसुद्धा शक्य होत नाही. आणि तसंच काहीतरी तुझ्या आईकडून माझ्या घराच्या बाबतीत झालंय. किती सुखी कुटुंब होतं आमचं. त्यावर मग सखी माफ करा असं म्हणून हात जोडते आणि कान्हा चल आपण इकडनं निघू असं म्हणून निघते. आता रस्त्यात कान्हा पूर्ण वेळ गप्प बसतो, पण घरी आल्यावर तो सखीला विचारतो, सखी मॅडम अहो अजय अजून किती वेळ तुम्ही रडत बसणार आहात आणि कोण आहेत कोण हे मिस्टर किर्लोस्कर, काय संबंध तुमचा त्यांच्याशी? मग सखी सांगते, अरे मी म्हटलं ना, किर्लोस्कर काका आणि बाबा खूप चांगले मित्र होते आणि आता ज्या माझ्यावर चिडल्या ना त्या कबीरच्या म्हणजे किर्लोस्कर काकूंच्या सासूबाई, कबीरच्या आजी, आणि त्यांचासुद्धा माझ्यावर पूर्वी खूप जीव होता. तुला माहिती आहे कान्हा, कबीर कान्हा बनला होता आणि मी म्हणजे सखी राधा बनली होती. तेव्हा याच किर्लोस्कर आजी म्हणाल्या होत्या की माझ्या कान्हाची सखी हीच राधा बनणार. तुला माहिती आहे सगळे तेव्हा खूप खुश होतो रे आम्ही, आमचं कुटुंब खूप छान होतं, आमचे संबंध खूप छान होते, पण कोणाची दृष्ट लागली आणि सगळं वाया गेलं, कळतच नाही रे. त्यावेळी कान्हाच्या लक्षात येतं की या सगळ्यात सखीचा काहीच दोष नाही आहे, सखीसुद्धा निर्दोष आहे, निरपराध आहे. उलट तिच्या आईने तिलासुद्धा वेठीशी धरलंय. पण आता कान्हा हा काहीच बोलत नाही, तो गप्पच राहतो. त्याबरोबर आता हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग प्रेक्षकांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत ह्या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. lapandav ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या पुरतं इथेच थांबूया. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.